तापमानातील चढउतार कायम आहेत. सकाळी तापमानात घट होते. मागील चार ते पाच दिवसांपासून राज्यात सकाळी गारवा वाढला आहे, तर दुपारी उन्हाचा चटका चांगलाच वाढलेला आहे. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात राज्यातील सर्वात कमी आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर सोलापूर येथे सर्वाधिक सदतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यातील तापमानात चढउतार कायम राहतील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. उत्तर भारतात तापमानात चढउतार सुरूच आहेत. आज पंजाबमधील रोपार येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी आठ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर मध्य प्रदेशातील कर्नूल येथे देशातील सर्वाधिक अडतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. वायव्य भारतात बारा पूर्णांक सहा किलोमीटर उंचीपर्यंत एकशे वीस नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे प्रभाव कायम आहेत. याचा उत्तर भारतातील तापमानावर परिणाम होतोय. राज्यात निफाड येथील गहू संशोधन केंद्रात राज्यातील निच्चांकी आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उर्वरित राज्यात बहुतांश ठिकाणी किमान तापमान दहा ते वीस अंशांच्या दरम्यान होतं. राज्याच्या कमाल तापमानात वाढ झाली आहे. सोलापूरसह सांगली, जेऊर, परभणी, सांगली येथे छत्तीस अंश आणि त्यापेक्षाही अधिक तापमानाची नोंद झाली आहे, तर अनेक ठिकाणी तापमान पस्तीस अंशांच्या पुढे गेलं आहे. राज्यातील तापमानात चढउतार कायम राहतील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.